अ, बचत गटाचे कार्यक्रम घेतात. सगळे सामाजिक उपक्रम जेव्हा सारिकाताई राबवत असते त्या त्यावेळी मी तिला सपोर्ट म्हणून महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी येत असते. पण मला सारिकाताईचं अ, एक खूप नवल वाटतं की तिच्या एका हाकेवर सगळ्या बचत गटातल्या महिला आणि ती ज्या अ, क्षेत्रामध्ये काम करते समाजामध्ये, तेथेही महिला तिला एका हाकेवर सपोर्ट करण्यासाठी येत असतात. तिची Yashavi Samajik Sanstha आहे, ती भरभरून असं महिलांना अ, मदतीचं एक अ, केंद्र आहे की ती खूप काम करते. अ, व ह्यानी की माझं काम एक आहे की मी मार्गदर्शन करते, पण त्या महिलेला नुसतं मार्गदर्शन करून चालत नाही, तिच्या पोटापाण्याचा प्रश्न उद्भवत असतो. त्याचं काम सारिकाताई करते की सरकारी योजना असतील, ज्याचे फंडिंग असतील, कौशल्य विकाससारखे अ, रोजगाराचे कोर्सेस असतील, ते महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ही सारिकाताई करत असते. मला तिचं खूप नवल वाटतं आणि तिला हे काम करत असताना किती अडचणी येतात हे मला माहीत आहे, पण ती अ, नेहमी अ, मोठ्या मोठ्या संस्थेशी जोडलेली असते. अ, सरकारी योजना आणण्यासाठी ती कितीतरी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन हेलपाटे घालते हे मी स्वतः पाहिले. तिला काही वेळी यश येतं, काही वेळी यश येत नाही, तरी ती डगमगून कधीही जात नाही. आणि अ, तुम्हाला माहीत आहे, जेव्हा महिला काहीतरी असं काम करत असते पुढं जाऊन, तेव्हा तिला मागं बोललंच जातं. आणि सारिकाताईशी मी बोलताना नेहमी असं अ, ती म्हणते की मी पुढं काम करत असते तेव्हा मला मागं काही माझीच लोकं पाय ओढत असतात, पण तेव्हा मी तिला धीर देते, तू खचून जाऊ नकोस. तर ती परत नव्याने उभी राहते आणि ते जे काही तिच्यावर आलेला जो प्रसंग आहे तो मागं टाकते आणि तुमच्यासारख्या महिलांसाठी, ज्या तळागाळात महिला आहेत, ज्या दारिद्र्यात खितपत पडलेल्या आहेत, ज्यांना कुणीच नाही आहे, ज्यांना मार्गदर्शन मिळत नाही, त्यांच्यासाठी ताई काम करते सारिका. सारिका, मला तुझं या क्षेत्रामध्ये काम करताना खूप मोठा अभिमान वाटतो आणि मला खरंच वाटतं की हिचं काम सर्व समाजापर्यंत, सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सारिकाताईशी जास्तीत जास्त महिला महिला जोडल्या पाहिजेत आणि त्या बचत गटामार्फत असू दे नाही कोणत्याही मार्गाने तिच्याबरोबर जोडू देत, कारण ती एक महिला उद्योजक आहे हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. कारण ती बचत गटांना काम देते, त्यांचे स्टॉल उभा राहते, त्यांचं मार्केटिंग करून देते. असं अशी कुठलीही महिला करून देत नाही. एक महिला महिलेला नेहमी ओढत असते खाली, पण सारिकाताई असंख्य अशा महिलांना रोजगार उपलब्ध करून देते आणि त्यांचं बाजारपेठ त्यांना मिळवून देते. तर मला खूप मोठा अभिमान आहे सारिका तुझा त्याबद्दल. आणि अशीच तू अ, पुढं खूप मोठी प्रगती कर, उंच शिखरावर जा आणि अशीच महिलांसाठी सदैव जमिनीवर राहा.
नक्की नक्की जमिनीवरच.
धन्यवाद.